मुंबईतील सर्वात महागड्या तीन सोसायट्या. मित्रांनो, मुंबईतील ह्या सोसायट्या इतक्या महाग आहेत की इथे जाऊन राहणे सर्वसामान्य माणसाच्या अवक्याबाहेर आहे. या लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावर प्लॅनेट गोदरेज ही सोसायटी आहे, जे अतिशय सुंदर वास्तुकलेने बांधण्यात आलेली आहे. इथे स्विमिंग पूल, जिम, गार्डन, मैदानी टेनिस कोर्ट, बँक अशा अनेक सर्व प्रकारच्या सुविधा आहे, जिथे बॉलिवूड सेलिब्रिटी आणि उद्योगपती लोक राहतात. या लिस्टमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहुजा टॉवर्स ही सोसायटी आहे, जी मुंबईच्या चर्चित भागातील एक प्रसिद्ध रेसिडेन्शियल सोसायटी म्हणून प्रसिद्ध आहे, जिथे gym, tennis club, swimming pool आणि अशा अनेक सुविधा आहेत आणि इथे अनेक सेलिब्रिटी, उद्योगपती आणि धनाढ्य लोक राहतात. नंबर एकवर येते रेमंड टेनेक्स हेबिटेट ही सोसायटी आहे, जी पूर्व मुंबईतील प्रीमियम लोकेशन चेंबूर एक्सप्रेस हायवेजवळ स्थित आहे, जिथे club house, gym, swimming pool, cafeteria, basketball court आणि मैदानी टेनिस कोर्ट अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत.